इकडं कढई रेडी झालेले आहे मस्तपैकी 2 मिनटात थोडेसे. या साईडला भात टाकलेले. गाणे गाणे लावलं तर बघ कसं नाटक करते. डब्याला भात खायला देते का परत आणायला देते? हा, सगळा डब्बा परत घेऊन आलाय, बिलकुल काय खाल्लं नाही. बघू शकता तिकडं मस्त मोठा टिपळ घेतलाय आणि त्याच्यावर सुकायला लावलेत आणि मस्त कडक ऊन सुद्धा पडलेले.
दोन कचोऱ्या.
दोन कचोऱ्या देऊ. सकाळ सकाळी चपाती भाकरी खातात.
दोन कचोऱ्या.
नौटंकी. आता आजपासून स्कूल स्टार्ट. मग चला.
आजची स्कूल कधी कितीची आहे?
12:30ची.
12:30.
अजून सगळंच बाकी आहे माझं.
12:30 किती वाजणार?
हं?
लय लेट आहे का आमची स्कूल?
हम्म. हम्म.
मला सगळं खायला मिळणार.
<laughs> तर इथं वाजलेले आहेत 11:30 आणि आईंनी बोंबलांना मीठ लावून पाटाखाली ठेवलेलं असं, म्हणजे कडक वगैरे होतात असं त्यांचं म्हणणं. आणि इकडं कढईत आहेत कांदेपोहे बनवलेले आईंनी नाश्त्याला. मी इकडं बोंबलांना मीठ मसाला लावून तव्यात फ्राय करायला टाकणार होते, कारण गौरांशला टिफिनलासुद्धा पाहिजे होते. आणि 11:30 वाजलेले, मग होता होता 12 वाजतील थंड होईपर्यंत, त्याच्यामुळं मग मी टाकायला घेतलेले. भात झालेला आहे इकडं कुकरमध्ये, तर आता पटापट टाकून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सकाळ झालेलं आहे आणि रुटीन चालू झालेलं आहे माझं. आता शाळा सुरू झालेली आहे. भात टाकलेला आहे, बोंबील फ्राय केलेत आणि आई आता कालवण टाकतात. आणि मी सुद्धा आज हेअर वॉश केले, खूप मस्त वाटते. केस जरा गुंता काढून घेतला. गौरांशला आता कपडे घालायचे आहेत. डब्बा वगैरे भरला आहे. आता बोंबलातलं जरा काटे काढून नुसतं बाव टाकायचं आहे त्याच्यात. तोपर्यंत आता माझी तयारी करून घेते. वाजलेत 12ला 5 मिनटं आहेत, 12:15 वाजता निघायचं आहे. सगळं झालेलं आहे काम.
आणि तांदूळसुद्धा धुतलेले आहेत मी आज, कारण त्या कधी आणले काय माहिती राशनचे तांदूळ, तर ते आता धुवून ठेवले आहेत. तांदळाचं पीठ तर एवढूसच असेल, त्याच्यामुळे मी तांदूळ धुवून ठेवलेत आणि टाकलेत बाहेर सुकायला. दाखवते, बघू शकता तिकडं मस्त मोठा टिपवा घेतला आहे आणि त्याच्यावर सुकायला लावलेत आणि मस्त कडक ऊन सुद्धा पडलेलं आहे. आणि गौरांशला स्कूलला घेऊन जायचं आहे आता, जाणार मी घेऊन आणि आणायला भाऊंना सांगणार. आज क्लासला सुद्धा जायचं आहे, बघूया. 2 दिवस 3 दिवस गेले नाही, शुक्रवारी नाही गेलो, शनिवार रविवार तर सुट्टीच असते आणि सोमवार मंगळवार गेले नाही, डायरेक्ट आज. बघू आज काय शिकवलं आहे काय नाही शिकवलं, तर तिथं जाऊन माहिती पडेल. चला, ड्युटी चालू झालेली आहे आमची शाळेत सोडण्याची गौरांशला. तर आता जातो गौरांशला स्कूलला सोडून येते आणि मग जेवायचं वगैरे मस्त. बघू किती दिवसात ना, आणि एवढं कडक ऊन आहे तर त्याच्यामुळे छत्री घेते, छत्रीने सोडणार. चलो, डब्याला भात खायला देते का परत आणायला देते? हा, सगळा डब्बा परत घेऊन आलाय, बिलकुल काय खाल्लं नाही. उघडलेलाच का नव्हताच? नव्हता? काय घरी खायला आणलास का? हा, अभ्यास केला? सगळं केला? काय बोलला टीचर? हा हा, जोरात बोल. व्हेरी गुड बोलल्या खरं? काय शिकवलं आज? नाही माहिती. कशाला नाही माहिती? षटकोनाचा शिकवला ना? मग भरवायला पाहिजे. मारामारी करायला हात आहेत, खायला हात नाहीत. पटापट खा. चलो, चपात्या झालेल्या आहेत, फ्रेश झाले आणि आता चालले मंदिरात देवाबत्ती करायला. मंदिरातले झाले का मग इथले करणार. पहिला मंदिरात जाऊन माझी चप्पल राहिली त्या साईडला, हॉलच्या साईडला चप्पल घेऊन यायला लागेल पहिला. चला, देवाबत्ती करून घेते मंदिरातली. मंदिरात अजून चालू आहे काम, अजून काय पूर्ण झालेलं नाही, पण पहिल्यापेक्षा खूप छान दिसतंय. कपाट ना जरा एका साईडला लावलं पाहिजे.
मध्येच अडचण आहे. तर उद्या अभिषेक करायला लागेल मला साईबाबांचा. हा नवीन मुकुट घेऊन आले वाटतं मी घरी गेले तेव्हा. नाही, आता पटकन दिवा अगरबत्ती लावते आणि मग घरची दिवाबत्ती करते. याची अजून दिवाळी चालूच आहे. अग, अग, अग. नीट पेटव. फूस आहे फूस. <laughs> विजला.
मी तुला नाही.
आता अभ्यास करायचा आहे झालं की. काय बोलले? हा शेंबड्या. गौरांश फूस असेल दुसरा ने. <laughs> हार नहीं मानी. हा अरे हार नहीं मानी. चला आता मी माझ्यासाठी बनवते कढी. कढी खायची. इथं दही घेतले आणि इथं लसूण ठेचले, मिरची कापून घेतली आणि बेसनचं थोडंसं पीठ हे करायचं आहे. तर आता खाल्ले तर गौरांश आणि मी म्हणून थोडीशीच बनवणार आहे. राई थोडीशी, मिरची तिखट पाहिजे मला म्हणून जास्त. हां, लसूण मसाला लसूण, दही थोडीशी फेटून घेते. दही काय बोलतात त्याला, याला काय बोलतात रे, दही कढी, कढी चावल खायचं आहे मला. कढी चावल आता नंतर एका साईडला भात पण टाकते.
हळद, मीठ नंतर. थोडंसं बेसनचं पीठ आणि पाणी. आणि इथं मी चण्याच्या पिठामध्ये पाणी टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला क्वांटिटीमध्ये पाहिजे तेवढं घेऊ शकता. तर मी गौरांशाने माझ्यासाठी बनवलं आहे, त्याच्यामुळं मी थोडंसंच पाणी ठेवणार आहे. तर ते पाणी मीठ गुठल्या वगैरे फोडायचे आहेत आणि मग पाणी ते त्या कढीमध्ये टाकायचं आहे. आणि मिरच्यासुद्धा जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं, किंवा पाणी पण जसं पातळ पाहिजे, जाड पाहिजे तसं तुम्ही करू शकता. पण एवढी भारी झालेली आहे ना, खूपच छान झालेली. तर आता ही कढी 5-10 मिनटं उकळवायची, मग झाली लगेच रेडी खायला. त्याच्यानंतर आता मी पाणी किती अंदाज घेऊन मग मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. तर इकडं कढी रेडी झालेले आहे मस्तपैकी 2 मिनिटात थोडेसे. या साईडला भात टाकलेले. गाणे गाणे लावलं तर बघ कसं नाटक करते. हा, हे असल्या गाणे पाहिजे त्याला. चला मस्तपैकी दही कढी आणि भात घेतलेला आहे.
तारतुरी घ्यायचे का आम्हाला?
आता जेवण घेते. तू पण जेवण घेणार आहे?
दुसऱ्या दिवाळीला तारतुरी घ्यायचे का मला दुसऱ्या दिवाळीला? तू घेणार का?
मस्त गरम गरम बनवले, आता खाऊन घेते पटकन.
शमीर काकाच्या दुकानात.
वाजले तर 8 वाजून 5 मिनिटं, भूक लागले. मस्त आंबट आंबट लागते. हॅलो, तर आता वाजले ते म्हणजे रात्रीचे 10:15 आणि गौरांशला आता झोपवणार आहे मी. तर माझे पाय धुवून येते पहिला. तर कालचे कपडे म्हणजे आजचे जे साडी वगैरे लावले ते सगळं जरा धुवून ठेवलं, कारण मग उद्या ना जास्त कपडे होते.
आणि आईंनासुद्धा मंदिरात उद्या जायचं नाही, तर मलाच मग इथला अभिषेक करायला लागणार, तिकडचा अभिषेक करायला लागणार, त्याच्यात खूप टाईम जाणार माझा. आणि आता मला खूप थकवा येतो, त्याच्यामुळं आताच कपडे धुवून घेतले थोडे होते ते, म्हणजे उद्याला टेन्शन नको. झालं सगळे जेवले वगैरे, कपडे मशीनला स्पिन करून घेतले पटकन. आता गौरांच्या हातपाय धुवायला सांगते आणि थंडी चालू झालेली आहे आणि आज तुळशीचे लग्नसुद्धा चालू झालेत, म्हणजे आज आणि उद्या हे दोनच दिवस आहेत. तर आमचा काय माहिती आमच्या तुळशीचा लावतात की नाही लावत, तर कारण बोलतात वर्षभर नाही लावायचा, असं काहीतरी आहे, काय माहिती. तर बघूया कसं काय होते ते. I know की छोटासा व्लॉग झाला असेल आणि जास्त कोण दिसलं नाही किंवा कोणाचा घेतला नाही व्लॉग. तर हे मला वाटते कामावरून डायरेक्ट तिकडे गेले व्हिडिओ बनवायला आणि मग ते 7 वाजता आले. 7 वाजता येऊन मग त्यांचं काहीतरी काम होतं, परत मग जिमला गेले, जिमवरून येऊन तिकडंच आहेत आता. तर ते आल्यापासून मग माझी कामं होती, भांडी वगैरे सगळं. आणि मस्त दहीकडीसोबत एवढी छान जेवलं आहे ना गौरांश तर, अरे बापरे, गौरांशला तर दिलेला ताट एकदम पुसून ठेवलेला गौरांशने, एवढं त्याला आवडलेलं. तर झालेलं जसं आजचा दिवस गेलेला आहे. आता उद्या बघूया, नक्कीच मी प्रयत्न करेल थोडंफार म्हणजे सगळ्यांना दाखवण्याचा किंवा सगळ्यांना घेण्याचा, मोठा व्लॉग करण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.